त्याला निघालोय, आमचं सगळं उरकून झालं, मम्मीचं चाललंय गुरांना खाया टाकायचं.
अंधार पडलाय आता, सात वाजत आलेत, दहाच मिनिट टायमिंग सात वाजाय आणि सगळ्या बायका जातात. मग आम्ही पण जातो. झालं दोन दिवस आता रामनवमीला तर उठतो सप्ताह बुधवारी, उद्याचा दिवस आहे. आणि परवा दिवशी तर अं, काल्याचं कीर्तनही होतं. आता मला काय करावं लागतंय, सगळ्या कोंबड्या ही डालायच्या, ही करायचं, सगळं करून जावं लागतं. आता कोंबड्या डालल्या, आता गुरांना खाय टाकायचं, पण कुत्रं सोडायची, त्यांना भाकरी टाकायच्या,
हम्म.
असं सगळं छान काम करावं लागतं.
मावशीचं त्यांचं झालं का?
मावशीचं पण झालं या आणि पुरी गेल्यात पुढं आता.
हम्म.
आणि कसं होतं, पोरं पुढे गेली तरी मग आम्ही जातो बापूंच्या गाडीवर. आम्हाला म्हणतात बापू,
आणि जर बापू नसला ना तोपर्यंत मम्मी येतात, टेम्पो पुढे यायला एखाद्या वेळेस बापू येतात.
हं? बापूंच्या गाडीवर जायचं. कोंबड्या डालल्यात हो का आता, कोंबड्या लवकर बसत नाही, त्यांच्या टायमिंगलाच बसतात.
मग काय?
काय चाललंय असं काम, सगळं आवरून जावं लागतं हो. कुठे जायचं म्हणल्यावर काय करायचं, लय अवघड आहे या.
हम्म.
लय अवघड आहे, अंधार पडायला लागला आता. हे दिवस मावळायचं छान असं काम असतं, हे सगळं आवरल्यावर हा नाही, आता दिवस मावळूनच गेला.
हो. सूर्य तर राहिलाच ना, गेला आता. सूर्य तर गेला म्हणलं.
देवाची वात लावली, उदबत्ती ही छान असं सगळं स्वच्छ झाडून हे काढावं लागतं परत मग सगळं कामच काम.
असून द्या आता. हो काय तो एक कुत्रं तुम्ही म्हणता एक कुत्रं सोडलेलं असतं आणि एक का बांधलेलं असतं, तर ही कुत्रं खातं कोंबड्या, त्यामुळे ह्याला इरबळचं.
तुम्ही म्हणता साडी गडबडच पिल्ल काही ठेवत नाही. आपण कुठे जायचं म्हणलं की त्याला बांधावंच लागतं.
एखाद्या वेळी या एखाद्या वेळी जर ह्याला मोकळं ठेवून बाहेर गेलं तर सगळ्या कोंबड्यांचा नाश्ताच.
पण कसं आहे पार काय हा सर माग आता साडी मला माझी
तर ह्याला रातचं सोडायचं कोंबड्या डालल्यावर.
सोडायचं की कोण आलं?
हं, कोण आलं? असून द्या, बाय बाय.